नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
बोलूया की बुक स्टॉल लावण्याचा नेमकं त्यांचा काय उद्देश होता ते सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांच्या स्टॉलवर सुद्धा अशी गर्दी सुद्धा दिसून येत आहे. दरवर्षी हा स्टॉल असं राहतात. ताई काय सांगा, या थोडं बोला, या दोघी दोघी पण या.
या हो ताई, या, या. अहो मा- मी ना दोन मुलाखती ऑलरेडी दिलेल्या आहेत काल.
कधी?
महा मॅक्स महाराष्ट्र.
आज एक तिसरी मुलाखत नेमकं काय तुम्ही हे दरवर्षी स्टॉल राहते तुमचा, काय उद्देश काय सांगा?
हा हा दोन हजार सोळा पासून आम्ही हा स्टॉल लावतोय. हे आठवं वर्ष आहे आमचं. माझ्या गुरु दिशा पिंकी शेख अं, त्यांनी याची सुरुवात केलेली आहे. आता ही पुढची पिढी आहे त्यांच्या शिष्या जे हे स्टॉल लावत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं असं होतं की अं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आणि दुसरी गोष्ट मला अत्यंत महत्वाची असेल तर वाचाल तर वाचाल. बाकीच्या गोष्टींपेक्षा मला पुस्तक जास्त जवळचं वाटतं, त्यामुळे आम्ही पुस्तकांचा स्टॉल लावत असतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, त्यांचे विचार असतील, त्यांच्या समकालीन असणारे मूकनायक जे आहेत त्यांचे विचार असतील, त्यांचे गुरु लोक जसे की महात्मा ज्योतिराव फुले असतील, यांचं कुठेतरी विचारांमध्ये साधर्म्य होतं आणि ते विचार आपल्या जगण्यासाठी आणि आपल्या अस्तित्वासाठी फार महत्वाचे आहेत.
नाही, आपण बघतो आहे की तृतीय पंथामध्ये म्हणजे पंथीयामध्ये खूप म्हणजे कमी प्रमाण आहे याचं, की समाजामध्ये जे प्रबोधन करण्याचं कमी प्रमाण आहे, पण ते काम तुम्ही करता, हे प्रमाण असं वाटत नाही का तुम्हाला तुमच्यामध्ये सुद्धा वाढायलाच पाहिजे?
नक्कीच. आपण जे बोलतो ना, भीक नको पण शिक्षण हवं, तर शिक्षण देताना त्या शिक्षणामध्ये संवेदनशीलता आहे का, तिथे तृतीयपंथी गेल्यानंतर तो कम्फर्टेबल आहे का, हे फार महत्वाचं आहे. ज्यावेळेस एखादा तृतीयपंथी शिकत असतो त्यावेळेस त्याचं आजूबाजूचं वातावरण तेवढं अनुकूल आहे का, ते अतिशय महत्वाचं आहे. तशा पद्धतीची एज्युकेशन पॉलिसी असायला हवं असं मला वाटतं. काउन्सिलर असायला हवे असं मला वाटतं, जेणेकरून वारंवार त्या व्यक्तीचं मेंटली लेवलचं, मेंटली तो स्टेबल आहे की नाही आहे ती व्यक्ती, ते फार इम्पॉर्टंट आहे असं मला वाटतं.
नक्कीच. जेव्हा तुम्ही शिक्षण घेता, शाळेमध्ये जाता, त्यावेळेस तुला तुम्हाला सुद्धा समाजाचा सामना करावा लागतो. शाळेमध्ये अनेक विद्यार्थी असतात, ते सुद्धा तुम्हाला दुसऱ्या वेगळ्या नजरेने बघतात, याचा सुद्धा तुम्हाला सम म्हणजे सामना करावा लागतो असं वाटतं?
एवढं मला वाटत नाही, तशी मी खमकी आहे पहिल्यापासून, पण मला असं वाटतं.
नाही, तुम्हाला जरी नसेल पण इतर जे इतर जे आहे आपले इतर जे आपले लोक आहेत त्यांना
येस येस त्याच्यावरच येणार होते मी. समाज कसा बनतो, तुम्ही आणि आणि मी हा समाज आहे. पण जसं मेनस्ट्रीम मध्ये येण्यासाठी शेड्यूल कास्टला संघर्ष करावा लागला, शेड्यूल ट्राईब्सला संघर्ष करावा लागला, तोच आहे, तोच वंचित घटक म्हणजे तृतीयपंथी आहे.
बाबासाहेबांना संघर्ष करावा
असं काही वेगळं नाहीये. रक्त सगळ्यांचं लाल आहे, दोघांनाही पण कान आहे, नाक आहे, डोळे आहेत. फक्त जेंडर हा जो काही आहे गैरसमज आहे किंवा थोडंसं अनटचेबिलिटी आहे किंवा एक स्टिग्मा आहे जो हळूहळू मला असं वाटतं दूर होण्यास मदत करेल. पण समाजाने जर एक पाऊल दिलं पुढे त्यासाठी केलं तर आम्ही नऊ पावलं यायला तयार आहोतच की आम्ही नऊ पावलं घेऊन पुढे आलेलोच आहोत.
का वाटतं तुम्हाला समाज तुम्हाला पाऊल देत नाही?
ऑब्व्हियसली कुठेतरी त्या गोष्टीमध्ये बदल होतो आहे, पण तरी अजूनही दोन हजार अठरा साली तृतीयपंथीयांच्या हक्कांचं संरक्षण ऍक्ट पास झाला. अंमलबजावणी तुम्ही सांगा मला होते आहे का? हॉस्पिटलमध्ये जेंडर न्यूट्रल टॉयलेट तरी आहे का?
नाही, नाही, अनेक समस्या आहेत.
महिला सन्मान योजनेमध्ये तृतीयपंथीयांचा समावेश आहे का? लाडकी बहीण योजनेमध्ये तृतीयपंथीयांचा समावेश नाही आहे. खूप बेसिक गोष्टींपासून आपल्याला काम करण्याची गरज आहे असं मला वाटतं. पण त्या गोष्टी होतील, पण असं पण नको व्हायला की ज्यावेळेस दात नाहीये त्यावेळेस चणे यावेत, असंही नको व्हायला असं मला वाटतं.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like subscribe करा. धन्यवाद.